स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव मिळालं पाहिजे. गेल्या चार महिन्यापासून ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने, समग्र आंबेडकरी समाजाच्या वतीने आम्ही शासन दरबारी आमची मागणी मागणी ठेवलेली असताना काल या ठिकाणी बेकायदेशीरपणे बाबासाहेबांच्या व्यतिरिक्त इतर व्यक्तीचं नाव या बस स्थानकाला दिलं गेलं होतं, पण वेळेच पॅन्थरने याच्यामध्ये हस्तक्षेप केला आणि पॅन्थर दणक्याने ते नाव आम्ही काढून टाकलेलं आहे. येवला बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचंच नाव लागेल, याच्या व्यतिरिक्त कुठल्याही उद्योगपतीचं नाव लागणार नाही असा जाहीर इशारा या माध्यमातून देत आहोत. आमचा कुणाच्या नावाला विरोध नाही, पण बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव लागलं पाहिजे ही आमची जुनी मागणी आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर शासन आणि इथं असणारे भ्रष्ट अधिकारी यांच्या संगनमताने जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव डावललं गेलं, त्यांना आम्ही पॅन्थर दणका दिल्याशिवाय राहत नाही असं जाहीर इशारा देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.